Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Hansini. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
परभणी जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेसमोर असलेल्या संविधानाची नासधूस करणारी तोडफोड करण्यात आली. या प्रकरणातून आंबेडकरी चळवळीतील काही लोकांनी तिथे आंदोलन केले, निषेधही केला. या सगळ्या प्रकरणामध्ये तेथील एक सोमनाथ सूर्यवंशी, जो पुण्यामध्ये अ, कामाला होता आणि परभणीमध्ये त्यातून ला लॉचं शिक्षण घेत होता, तो अ, परीक्षेसाठी आला असताना पोलिसांच्या तावडीत सापडला आणि त्याचं काहीही कारण नसताना सुद्धा पोलिसांनी त्याला आपल्या कोठडीत घेऊन एवढी मारहाण केली, त्याच्यामध्ये मृत्यू झाला. शासनाला हे कळलं. आपण मानूया की शासनानं त्याचं खरं समजून तिथला पोलीस निरीक्षक जे होते, जातीयवादी पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड याला सस्पेंड केलं. तिथपर्यंत सगळं काही ठीक आहे असं आम्हाला वाटतं. परंतु नांदेडमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे जेव्हा इथं आले तेव्हा हाच आरोपी एकनाथ शिंदे यांना खुलेआम भेटतो. म्हणजे काय चाललं हे आजकाल कळायला मार्ग नाही. आपल्यासोबत इथं वैशाली इंगोले आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, आरटीआय कार्यकर्ते आहेत आणि एक समाज म्हणून त्यांना काय वाटतं या गोष्टीवर आपण त्यांना विचारूया.
नक्कीच, कारण आपण बघतोय सोमनाथ सूर्यवंशीचा हा जो आरोपी आहे, या आरोपीवर अ, गुन्हे दाखल झालेले आहेत, आरोपी निलंबित आहे. पण नांदेडमध्ये ज्यावेळेस एखादा बाहेरचा कोणीतरी विशेष अधिकारी किंवा एखाद्या मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणजे यांचा दौरा ज्यावेळेस नांदेड असतो, तर आपण बघतोय मंत्र्यांना भेटत असताना भेटायला विशेष लोकांचं एक नियोजन असतं आणि हे नियोजन पोलीस डिपार्टमेंट करतं. तर चार आमदार आताचे लाईव्ह चालू असणारे आपल्या नांदेडचे चार आमदार, चारही आमदारांच्या हजेरीमध्ये मुख्यमंत्री होते आणि अगदी मुख्यमंत्र्यांच्या भेटीला आपले अ, निलंबित असणारे पी आय घोरबांड दिसतात. म्हणजे पोलीस प्रशासन हे अ, आरोपींना साथ देतं का या ठिकाणी अ, समाजाचा एक मुद्दा आहे आपण बघू शकतो. कारण यातून आपण संदेश काय घ्यायचा? कारण मागासवर्गीय समाजावर अन्याय झालेला आहे, मागासवर्गीय समाजाचा मारेकऱ्यांचा हा गुन्हेगार आहे आणि तो गुन्हेगार आज मुख्यमंत्र्यांच्या दालनात दिसतो, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला हजर दिसतो आणि अगदी चारही आमदारांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या सॉरी उपमुख्य मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये तो दिसताय. म्हणजे हे काय बंदोबस्ताला होते का तिथं मदतीला गेले? बरं, आम्हाला प्रश्न असा पडत आहे, म्हणजे हे काय यांची ताकद दाखवून देत आहेत का जातीवाद्यांची ताकद काय आहे? मागासवर्गीयावर अन्याय झाला तर मागासवर्गीय बाजूला आहेत, आम्ही सर्वजण एकत्र आहोत, गुन्हेगारांना आम्ही साथ देत आहोत. म्हणजे यांना नेमका संदेश काय द्यायचा, आम्हाला हाच प्रश्न पडलेला आहे.
एकंदरीत अ, जातीवादी जी व्यवस्था आहे, ही व्यवस्था मजबूत किती आहे हा दाखवण्याचा प्रयत्न आहे का, असा प्रश्न यांनी केलेला आहे. मी विजय निलंगेकर, जय भीम.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.